नमस्ते, जय महाराष्ट्र. आज आपल्याकडं फलटण तालुका येथे राजुरी भवानीनगर ते आळंदी पंढरपूर महामार्गावरती जो टोल नाका चालू झालेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर असून त्या टोल नाक्याला जे खोटी कागदपत्र जोडून SS Kadam म्हणून डायरेक्टर आहेत NHAIचे, त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये सोलापूर कलेक्टर आणि सातारा कलेक्टर यांना आपल्या पत्र पाठवून सांगितले की हा रस्ता 96.20% कंप्लीट झालेला आहे. वास्तवतः हे पूर्णतः खोटे असून सर्व फलटण तालुक्यातल्या जनतेला माहित आहे किंवा सर्व नागरिकांना माहित आहे की फलटणमधून ज्यावेळेस आपण पंढरपूरकडून फलटण तालुक्यात एंट्री करतो, टोल नाका सोडल्यानंतर वाजेगाव ब्रिज अपूर्ण आहे, त्यानंतर फलटणमध्ये येताना विडणी जो बायपास आहे विडणी बायपास अपूर्ण आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढचा ब्रिज अपूर्ण आहे, त्याचबरोबर फलटण बायपास वळण अपूर्ण आहे, तांमाळा इथे जे पूल आहे तो पूल अपूर्ण आहे, त्याचबरोबर तांमाळापासून पुढे गेल्यानंतर तरडगावचा ब्रिज अपूर्ण आहे, त्याच्याबरोबर लोणंदपर्यंत गेल्यानंतर लोणंदचा बायपास अपूर्ण आहे. आणि ह्या सर्व कारणामुळं आता असं घडतंय की जे पुण्यावरून ट्रॅफिक येते किंवा पंढरपूर सोलापूरवरून ट्रॅफिक येते त्यामध्ये मोठे कंटेनर असतील, ट्रेलर असतील, आपल्या सौर ऊर्जेचे जे पाती वाहतात किंवा स्पेअर वाहतात ते मोठे कंटेनर आहेत. त्यामुळे लोणंदच्या इथं एक तासभर 4-5 किलोमीटरच्या रांगा लागतात, ट्रॅफिक होते. फलटणमधील नाना पाटील चौकात ट्रॅफिक होते, गोविंदपशी ट्रॅफिक होते, त्याचबरोबर विडणी धुळदेव, त्याचबरोबर फलटण नाना पाटील चौक जिंती नाका हा रस्ता पण NHAI इकडे वर्ग झालाय. त्यांनी ह्या 3 वर्षात त्या रस्त्याचा मेंटेनन्स केलेला नाही, कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही, काम मंजूर असून काम चालू केलं नाही. त्यामुळे फलटणकरांना, फलटण तालुक्यातल्या किंवा बाहेरच्या प्रवाशांना, वारकऱ्यांना तासन तास इथं वेटिंग करावं लागतंय, ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय, विद्यार्थी असतात. नाना पटेल चौकात तर खूप मोठी कोंडी होती. त्याचबरोबर यांनी काढलेली साईड गटर आहेत ती पावसामुळे आता तुंबलेत की जी पूर्ण नाहीत, वाड्याला सोडलेली नाहीत, कुठेही नाहीत. या गटरची अवस्था आहे, कुठं 500 मीटर पूर्ण झालंय, त्याच्या पुढे 500 मीटर बंद आहे. तर अशा ठिकाणी आता पावसाचं पाणी साठलंय. विडणी असेल, बरड असेल, पिंपरद असेल, राजुरी असेल, त्या पाण्यामुळे आता साथीचा रोग फैलावण्याची शक्यता आहे. काय झालंय, लोकांनी ते सांडपाणी सोडले आणि त्या सांडपाण्यामुळे त्या पाण्याचा उग्र वास यायला लागलाय. बरडमध्ये आता चौकात उभं राहायची अवस्था वाईट झालेली आहे. ह्यांना 96.20% काम पूर्ण दाखवताना अजून लाईटचं काम पूर्ण नाही, साईड गार्ड पूर्ण नाही, जे शेतीच्या कडेने गार्ड टाकायचे ते पूर्ण नाही. आता पिंपरदची तर परिस्थिती बघितली तर ऊसातलं पाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावरून वाहतंय. मग हा हायवे आहे का झेडपीचा रोड आहे असा एक प्रश्न पडलाय. दुसरा विषय राहिला सिक्युरिटीचा. जिथं काम चालू आहे तिथं सिक्युरिटी गार्ड नेमले पाहिजेत, त्याचबरोबर सिग्नल यंत्रणा दिली पाहिजे, त्याचबरोबर जे बोर्ड लावलेत ते छोटे आहेत किंवा खुजे आहेत, ते दिसत पण नाहीत लोकांना. आणि जिथं डायव्हर्शन आहे तिथं यांचे सिक्युरिटी गार्ड नाहीत. ह्या आरकेसीचं एक नंबर भंगार काम आहे. त्यांना पूर्ण रोड हा एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टर सारखा झालेला आहे, एक लेवल नाही, सगळी पूर्ण खालीवरती झालेला रोड आहे. त्यांना जे रस्त्याची क्वालिटी केली, जिथं ब्रिज पूर्ण झालेत तिथं काळे पांढरे पिवळे पट्टे नाहीत, म्हणजे सेफ्टीचं काही यांना पडलेलं नाही. 100हून अधिक लोक इथं मृत्युमुखी पडलेत. ह्यांना त्याचं घेणं देणं नाही. ह्यांना फक्त टोल चालू करून वसुली करणे. ह्या कदमने सगळ्यात घाण प्रकार म्हणजे एवढी मोठी अतिवृष्टी झाली पण कदम इथं एकदाही भेटायला नाही, लोकांची अवस्था पाहायला आला नाही. त्याचबरोबर टोल नाक्यावरील त्या अधिकारी नंतर लोकांनी रस्त्याचे पैसे घेतलेत, म्हणजे आता काय दिलेलं पैसे वसूल करायचा धंदा चालू केला का ह्यांना? स्थानिकांना जर तिथं न्याय मिळणार नसेल तर ह्या टोलचं काम नाही. आणि आता हा टोल मी तर पूर्णतः म्हणतो येणारी जी वारी आहे त्याच्यावर डोळा ठेवून त्यांच्याकडून लाखो कोट्यवधी रुपये वसूल करण्यासाठी टोल दाड घातलेले आहे. ह्या टोलवाल्यांना कसल्याही प्रकारचं <clears throat> दयामाया नाही. आणि त्याबरोबर रस्त्याचं काम अपूर्ण असताना हा टोल बंद झालाच पाहिजे. जर हा नाही झाला तर येणाऱ्या 8-10 दिवसात त्या टोल विरुद्ध उग्र आंदोलन करणार आहे. त्यामध्ये पक्षीय वातावरण नसेलच, <clears throat> त्यांच्यामध्ये वारकरी संघटना असतील, सर्व पक्षीय संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, वारकरी असतील, या सर्वांना घेऊन ह्यांच्या विरुद्ध एक जन आंदोलन छेडलं जाईल.